त्यांच्यासमोर असंख्य शेकडो महिला कार्यकर्त्यांचा येथे शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होत आहे. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत. साळ सुनील वाळिवडे, मालूशंकर शेळके, संजय सावंत, पंढरी पिंपरकर यांच्या मार्गदर्शनाने आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश घेतलेला आहे. त्यांचं सगळ्यांचंच मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांसाठी धन्यवाद. कृपया आपण ऑफिसच्या बाहेरील पायऱ्यांवर आपण उभं राहायचं आहे. फोटो काढण्यासाठी आपण ऑफिसच्या बाहेरील पायऱ्यांवर सर्वांनी उपस्थित राहायचं आहे.
पुढे या पाहिजे, या पुढे
चला या या या
या या या या
स्वागत आहे शिवसेनेमध्ये.
आहे ना, भरपूर आहे, रास आहे, रास आहे, भरपूर आहे, भरपूर आहे. चला चला चला
या या चला, स्वागत आहे.
त्या तिकडचे चालल्यात त्या महिलांना बोलवा. हो, त्यांना इकडे बोलवा. कशा जाऊ नका,
महिला तिकडे चालल्या.
कोणी जाऊ नका पट्टा घेतल्याशिवाय. हा
या.
टाका टाका.
आज कर्जत तालुक्यातील सीमाताई लालचंद घरत यांच्या नेतृत्वाखाली अनेक आदिवासी बांधव असतील, अनेक महिला भगिनींनी मोठ्या संख्येने या ठिकाणी आज शिवसेनेवर विश्वास ठेवून या ठिकाणी आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. खरं तर मी मगाशी सांगितलं की सीमाताई घरत यांचं सामाजिक बांधिलकी जपत फार मोठं काम त्यांनी त्या पाथरज पट्ट्यामध्ये त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि या संपूर्ण पाथरज जिल्हा परिषद वॉर्ड असेल, भांडस असेल, या सगळीकडे त्या बचत गटाच्या माध्यमातून असेल, जेवढी सामाजिक बांधिलकी जपताला काम करतात तेवढं काम त्यांनी उभं केलेलं होतं. आणि म्हणूनच आज या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिला भगिनी आज शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर प्रवेश केलेला आहे. खरं तर आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब एक असं नेतृत्व या संपूर्ण Maharashtra ला लाभलेलं आहे की गोरगरिबांची जाण असणारं हे नेतृत्व आणि लाडकी बहीण योजना, या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये पोचलेले आपले राज्याचे सन्माननीय लाडके संवेदनशील मुख्यमंत्री यांच्यावर प्रचंड विश्वास जनतेने दाखवलेला आहे आणि म्हणून संपूर्ण Maharashtra तून शिवसेनेची घौदौड ही मोठ्या संख्येने शिवसेनेमध्ये प्रवेश सुरू झालेले आहे. म्हणून या मतदारसंघामध्ये सुद्धा जे काम या 5 वर्षामध्ये आम्ही त्या मतदारसंघामध्ये उभं केलेलं आहे, जनता कर्जतची सुज्ञ आहे, भूलथापा मारणाऱ्यांना जनता बली पाडणार नाही आहे, हा आत्मविश्वास पूर्णपणे मला आहे. मी ही जवळजवळ आता 2024ची येणारी ही तिसरी निवडणूक लढत आहे, त्यामुळे मला या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे की कशा पद्धती जनतेचे प्रश्न काय होते आणि ते प्रश्न कशा पद्धतीने सरकारच्या माध्यमातून या 5 वर्षामध्ये आम्ही सारे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. जे जे प्रश्न प्रलंबित आहेत ते पुढील काळामध्ये सुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी नक्कीच करू. माझा आदिवासी भाग, ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात या कर्जत तालुक्यामध्ये आहे. जलजीवन मिशन योजना असेल, ज्या ज्या आदिवासी संदर्भातल्या ज्या ज्या योजना राज्य सरकारने दिलेल्या आहेत त्या साऱ्या योजनांच्या माध्यमातून तळागाळातील जनतेला महिला सक्षमीकरणासाठी आम्ही मोठं पाऊल या सरकारच्या माध्यमातून भविष्यामध्ये उचलणार आहोत.
आमदार साहेब.